नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कोटा अंतर्गत राखीव जागांच्या बाबत प्रवेश प्रक्रिया नेमकी काय असणार आहे आणि विद्यार्थ्यांनी कधी प्रवेश निश्चित करायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही अप्लाय फॉर कोटा करून सुद्धा त्यांनी नेमकं काय करायचं आहे या गोष्टीवर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कालच अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी असणारी आहे, म्हणजे अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतःचा ॲप्लिकेशन नंबर टाकला की तुम्हाला सर्च केल्यानंतर तुम्हाला मेरिट नंबर हा पाहायला मिळतो. हे सगळ्यांना आता माहीत झालेलं आहे. पण दिनांक 12 जून 2025 ते 14 जून 2025 या कालावधीमध्ये फक्त कोटा अंतर्गत राखीव जागा ज्या असणार आहेत, मग अल्पसंख्याकांसाठी असतील, इन हाऊससाठी असेल किंवा व्यवस्थापनासाठी असेल, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांची यादी संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाच्या लॉग इनमध्ये दिनांक 12 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत उपलब्ध करून दिली जाणारी आहे. म्हणजे ही यादी ज्यांना ज्यांना मागणीनुसार उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे असं त्या त्या उच्च माध्यमिक विद्यालयाला या विद्यार्थ्यांची यादी आज सकाळी 9 वाजेपर्यंत उपलब्ध करून दिली जाणारी आहे. त्यानंतर मग त्या उच्च माध्यमिक विद्यालयानं काय करायचं आहे, तर संबंधित कनिष्ठ महाविद्यालय आपणाला प्राप्त झालेल्या यादीनुसार जी काही यादी प्राप्त झाली असेल त्यामध्ये कोटा निहाय गुणवत्ता यादी, कोटा निहाय गुणवत्ता यादी म्हणजे तीन टाईप्स आले, अल्पसंख्याक, इन हाऊस आणि व्यवस्थापन, असे तीन वेगळ्या याद्या तिथं तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांनी विद्यालय स्तरावर त्या प्रसिद्ध करायच्या आहेत आणि तेवढ्यावर थांबायचं नाही, तर पात्र विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी संपर्क करायचा आहे. म्हणजे ज्या कोटांतर्गत प्रवेश ज्यांना मिळालेला आहे त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये ते तीन कॅटेगरीच्या याद्या त्या डिस्प्ले केल्या जातील आणि त्या संबंधित विद्यार्थ्यांना संपर्क करतील. त्यानंतर म्हटलं की विद्यार्थ्यांना कोटांतर्गत आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी दिनांक 12 जून रोजी सकाळी 11 वाजलेपासून ते दिनांक 14 जून 2025 रोजी सायंकाळी 6 पर्यंत तुम्हाला प्रवेश घेता येईल, एवढाच कालावधी तुम्हाला दिलेला आहे. त्यानुसार दिलेल्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष संबंधित कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. आता तुम्ही लॉग इन जर केलं, समजा कोटांतर्गत अप्लाय केलेला आहे आणि तुम्ही लॉग इन केलं तर तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालयाचं नाव कोणतं मिळालेलं आहे ते तुम्हाला समजू शकतं. त्यामुळं तुम्ही त्या महाविद्यालयाशी संपर्क साधू शकता आणि त्याचबरोबर जे महाविद्यालय मिळालेलं असणार आहे त्याची प्रिंट काढून घ्या, डाउनलोड करून प्रिंट तुम्ही काढून घ्या, कारण ते ॲडमिशनच्या वेळेस ते खूप गरजेचं असणार आहे. आता इथं विद्यार्थ्यांना एक गोष्ट करायची आहे की तुम्हाला जर ते महाविद्यालय आवडलं असेल तर तुम्ही प्रोसीड फॉर काय करायचं आहे, तिथं ॲडमिशन करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसिजर करायची आहे की जे डॉक्युमेंट्स तुमचे असणार आहेत ती सगळी डॉक्युमेंट्स काय करा, अपलोड करा. अपलोड केल्यानंतर एक कृती तुम्ही अशी करायची आहे की ओरिजिनल डॉक्युमेंट्स एका फाईलमध्ये आणि त्याची झेरॉक्स एक 2-3 असे बंच तयार करा सेपरेट, की ते लागले की तिथं तुम्ही प्रोव्हाइड करायचं आहे. कारण तुम्ही ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्या, ज्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये किंवा उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायला जाणार आहात तिथं तुम्हाला एक स्वतंत्र अर्ज भरायचा आहे. त्यांचा अर्ज असेल, मग तो ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असणार आहे, तिथं माहिती भरावी लागणारी आहे, त्यामध्ये विषय निवड वगैरे बऱ्याचशा गोष्टी असणाऱ्या आहेत, फीज वगैरे सगळं तुम्हाला तिथं क्लिअर करून तुम्हाला प्रवेश निश्चित करावा लागणारा आहे. परंतु ही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि ती खरी असायला पाहिजेत, कुठंही चुकीचं काही असू नये, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. कोटांतर्गत प्रवेश निश्चित करणे विद्यार्थ्यांसाठी ऐच्छिक असेल. कोटांतर्गत आपला प्रवेश निश्चित केलेल्या विद्यार्थ्यांची नावे त्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे पुढील प्रवेश फेऱ्यापासून वगळण्यात येतील. म्हणजे ज्यांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे नावं ही पुढच्या फेऱ्यांमधून वगळण्यात येतील. मला वाटतं कोटांतर्गत राखीव जागांच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी दक्ष राहून आपली प्रवेश प्रक्रिया निश्चित करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.